विनय राठोड यांनी स्वीकारला पोलीस अधीक्षक पदाचा पदभार. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांची बदली झाल्यापासून त्यांच्या जागेवर विनोद राठोड यांची अधीक्षकपदी निवड झाली आहे. आज सकाळी अकरा वाजता विनोद राठोड यांनी म मनीष कलवानिया यांच्याकडून पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारला. नुकत्याच काही दिवसापूर्वी राज्यातील काही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांची देखील बदली झाली. यामुळे छत्रपती संभाजीनगरचा पोलीस अधीक्षक पदा म्हणून कोण येणार याची उत्सुकता लागली होती. मनीष कलवानिया यांच्या जागी ठाण्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त विनायक राठोड यांची छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी निवड करण्यात आली. दरम्यान बारा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता मनीष कलवानिया यांनी नवनियुक्त पोलीस अधीक्षक विनायक राठोड विनय राठोड यांच्याकडे पोलीस ग्रामीण अधीक्षक पदाचा पदभार सोपवला. ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्यावर कारवाईमुळे चर्चेत आलेले विनय राठोड छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस अधीक्षक म्हणून आल्यापासून त्यांच्या कामाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अ, मी आपल्या माध्यमाने अ, सर्व नागरिकांना हे आश्वस्त करू इच्छितो की छत्रपती संभाजीनगर यामध्ये जरी संख्याबळ कमी असेल तरी हा फेनॉमिनन पूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात आहे की संख्याबळ जनरली सगळीकडे कमी जास्त असतं. परंतु योग्य प्रकारे जर नियोजन केलं, योग्य पोलीस डिप्लॉयमेंट, मॅनफोर्स डिप्लॉयमेंट केलं तर कुठेही काही अडचण जात नाही. आणि त्या अनुषंगाने जिथे जिथे गरज असेल त्या तिथे त्या ठिकाणी योग्य नियोजन करून लोकांचं अ, आवश्यकतेनुसार, लॉ अँड ऑर्डरच्या आवश्यकतेनुसार, इलेक्शनच्या ड्युटीज व महत्वाचे बंदोबस्त असतील त्याप्रमाणे आम्ही योग्य नियोजन करून मॅनपॉवर डिप्लॉयमेंट करू, त्यामुळे काही अडचण येणार नाही.
सध्या जिल्ह्यामध्ये वाढती गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी पोलीस प्रशासनातर्फे पोलिसांची संख्याही वाढविणार असल्याचे यावेळी पोलीस अधीक्षक विनय राठोड यांनी सांगितले आहे.